सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. उषःकाल होता होता कालरात्र आली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा.
होत्या आणि 10 जणीमधल्या एकीच्या खरोखर अंगात आला देव, खरोखर आला होता. चला, आता ऍक्च्युअल गेमकडे वळूयात. प्रॉपर्टीज देतोय, प्रत्येकीने प्रॉपर्टीज घ्या. यातला एक घ्या आणि बाकीचे पुढे द्या. एक घ्या, हळू पडतील, पडायचं नाही तर एक घ्यायचा, पुढे द्यायचा, एक घ्यायचा, पुढे द्यायचा.
आजच्या आपल्या या महिला मेळाव्यासाठी उपस्थित संपूर्ण महाराष्ट्रभर महिलांचं नेतृत्व करणाऱ्या अत्यंत खंबीर मनाच्या डायनॅमिक लेडी ज्यांना म्हणता येईल त्या आमच्या चित्राताई वाघ, की ज्या महाराष्ट्र प्रदेश महिला मोर्चा आघाडीचं प्रमुख पद भूषवत आहेत आणि त्यांच्याबरोबर आम्ही साऱ्या जणी काम करतोय. शेवटी सेनापती कसा असावा लागतो याचं उदाहरण आहे ताई. आणि त्याचमुळं हे जे कर्तृत्व आहे, हा खंबीरपणा आहे, हे बेधडकपण आहे, हे आज माझ्या महिलांमध्ये यायला पाहिजे. यासाठी आयोजित हा महिला मेळावा. माझ्या सगळ्या माता भगिनींना जरूर सांगू इच्छिते, चित्राताई आज अख्ख्या महाराष्ट्रभर काम करतात, त्यांचा आवाका मोठा आहे, या साऱ्या गोष्टी आहेत. आणि त्यांनी फक्त मला असं वाटतं की आमच्या माता भगिनींना नुसतं असं बोट लावलं तरी त्या पळत सुटतील अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळं ताई, ज्या ज्या कार्यकर्त्या आपल्या BJPमध्ये काम करतायत, ज्या महिला कार्यकर्त्या BJPमध्ये काम करतायत, त्यांच्यातल्या क्षमता ओळखून त्यांना तशा तशा चांगल्या जबाबदाऱ्या दिल्या तर येणारी विधानसभेमध्ये माझी ही महिलाच काम करून दाखवणार आहे, ही मला खात्री आहे.
संसार चालवत असताना तुम्हाला कधीतरी हसवायचं काम, तुम्हाला कधीतरी तुमच्या कर्तव्याची जाणीव करून देणाऱ्या अशा चित्रलेखा मानेताई यांचा वाढदिवस 15 तारखेला आहे. 15 तारखेला ना ताई? त्याच्यामुळे जल्लोष साऱ्या गावाचा, कारण वाढदिवस आहे आमच्या चित्रलेखाताई मानेंचा आणि त्यासाठी आपण सगळ्याजणी इथं जमलोय. मला आनंद आहे की वाढदिवसाच्या निमित्ताने, वाढदिवस तर कुठेतरी पार्टी देऊन त्यांना साजरा करता येईल, कुठेतरी साताऱ्याला तर आता मोठी मोठी हॉटेल आहेत प्रियाताई, कुठेतरी बोलवायचं, सगळ्यांना जेवू घालायचं आणि आपला वाढदिवस साजरा करायचा. पण तुमच्याशी त्यांची नाळ बांधलेली आहे. या गावची ही मुलगी आहे, कुणीतरी आपल्यासाठी करतं, त्या चित्रलेखाताई आहेत आणि ते आता गरज आहे बरं का, खूप गरज आहे. आणि अशा सुंदर कार्यक्रमाला माझ्या सगळ्या साताऱ्यातल्या सहकारी उपस्थित आहे, त्यांचंही मी मनापासनं या ठिकाणी स्वागत करते, कौतुक करते. त्याबरोबरीने आपल्या सरू आजी ना, सरू आजी, तुम्ही ते गॉगल नाही घातला ना, त्याच्यामुळे ओळखलंच नाही तुम्हाला, त्यामुळे त्याही या ठिकाणी आलेल्या आहेत. आणखीन पण एक ॲक्ट्रेस आहे साक्षीताई, अच्छा नमस्कार. तर या सुद्धा महिला सरूताईंकडनं शिकण्यासारखं आहे बघा. त्यांचं वय काय ताई असं विचारू नये, पण आपल्यापेक्षा मोठ्या आहेत, आपल्या आईच्या वयाच्या आहेत, पण या वयामध्ये सुद्धा कसा खणखणीत आवाज काढून कशा पद्धतीने त्या काम करतात, त्यांचंही कौतुक आहे. जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. या सुंदर कार्यक्रमाला माझ्या सगळ्या सहकारी उपस्थित आहे. टीम्स आपल्यासाठी आहेत, त्या तर तुम्हाला सांगितल्याच पाहिजेत. या देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना ही बाब लक्षात आली की आपल्या देशातल्या सगळ्यात जास्त महिला या कॅन्सरने जात आहेत. मोदीजींनी आता स्कीम आणली आहे, वय वर्ष 18 पासून प्रत्येक आपल्या देशातल्या मुलीला कॅन्सर न होण्याची लस ही मोफत देण्यात येणार आहे. त्याच्यामुळे पुढच्या पिढीमध्ये कॅन्सर होणार नाही असे काळजी घेणारे पंतप्रधान आपल्याला मिळाले. आपण बघतो, लोक म्हणतात की काय म्हणून भाजपाला मत करायचं, मी त्यांना सांगते का नाही भाजपाला मत करायचं, का नाही मोदीजींसोबत उभं राहायचं, का नाही देवेंद्रजींसोबत उभं राहायचं. कारण या 70 वर्षांमध्ये देश स्वतंत्र झाल्यापासनं आपल्या 50% कोणी विचार नाही केला. आपलं मतदान घेतलं, वेगळी वेगळी सरकारं बसली, वेगळे वेगळे लोक झाले, वेगळे वेगळे पंतप्रधान झाले, पण कधी कुठल्या पंतप्रधानाला हे वाटलं नाही की या देशातल्या 50% महिलांसाठी मला काहीतरी केलं पाहिजे. गावात जाते, रस्त्यावर जाते, आता मी तुमच्याकडे साताऱ्याच्या नाक्यावर होते, तिकडे पेरू घेतले, पेरू घ्यायला बायका जमा झाल्या होत्या. मला म्हणल्या, चित्राताई आम्ही फॉर्म भरले आणि आमच्या खात्यात 1 रुपया पण आलेला आहे, त्यामुळे येणाऱ्या दिवसामध्ये त्यांच्या खात्यात 1,500 रुपये जाणार आहे. चांगलं केलं का वाईट केलं ग? महायुती सरकारने प्रत्येक ताईच्या खात्यामध्ये 1,500 रुपये असे 17 तारखेला 2 महिन्यांचे 3,000 रुपये तुमच्या खात्यामध्ये मैत्रिणींनो येणार. मला अभिमान वाटतो की मी भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता आहे. आमचे नेते देवेंद्रजी मला नेहमी सांगतात, चित्राताई भाषणाने पोट भरत नाही, महिलांना आर्थिक सक्षमता आली पाहिजे. आपल्या खिशामध्ये 4 पैसे असले तर शहाणपणा आपसुकच येतो, कुणापुढे हात पसरायची गरज नाही. माझ्या भावाला मला काय घ्यायचंय, मला माझ्या माहेरी जायचंय, माझ्या आईसाठी मला काही करायचंय, आता मला नवऱ्यापुढे हात पसरायची गरज नाही. माझ्या हक्काचे, माझ्या भावाने पाठवलेले, माझ्या देवेंद्र भाऊनी पाठवलेले 1,500 रुपये प्रत्येक महिन्याला माझ्या खात्यामध्ये येणार आहे. मुंबई सारख्या ठिकाणी, मुंबई पुणे असेल यासारख्या ठिकाणी कदाचित 1,500 रुपये सरुताई थोडी किंमत वाटत असेल, पण ग्रामीण भागातली माझी ताई 8 तास काम करते तेव्हा तिला 200-250 रुपये मिळतात. पण मैत्रिणींनो, हे तुमच्या हक्काचे पैसे आहेत, तुमच्या देवेंद्र भाऊनी तुम्हाला पाठवलेले पैसे आहेत. अजूनही ज्यांनी नोंदणी केली नसेल त्यांनी नोंदणी करा, हा निरोप सुद्धा मी आज सांगायला आली आहे. त्याच्या बरोबरीनेच आपण अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून 3 गॅस सिलेंडर मोफत देतोय. मोफत देतोय कारण ज्यांना गरज आहे त्यांना त्या ठिकाणी पुढच्या माझ्या ताईंच्या मागे ज्या पद्धतीने तुम्ही उभे आहात त्याच पद्धतीने याच्या पुढेही उभ्या राहाल, काम कराल, असे मी आपल्याला शुभेच्छा सुद्धा देते.